सर्वात पहिल्यांदा आजीने बनवलेली आहे ही भज्यांचं कालवण, एकदम घरच्या काळा मसाला तयार करून ताजा. तुम्ही पण अशी झटपट भाजी बनवू शकतात, पण तुम्हाला आजींचा हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, जेणेकरून आजीने एकदम कमी वेळेमध्ये अशी छान भज्यांची आमटी बनवलेली आहे. नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आता आजीने या ठिकाणी घेतलेले आहे आपले थोडेसे खोबरे चिरून आणि 5-6 मिरच्या आताच खुडून घेतलेल्या आहे, ताज्या ताज्या हिरव्या, थोड्याशा लाल आहे. आणि चुलीमध्ये आपलेसे 4-5 कांदे भुजत आहे आणि अशा प्रकारे तवा खाली घेतलेला आहे चुलीवरती आणि त्याच्यावरती आपल्याला ना थोडं खोबरं गरम करून घ्यायचं आहे, चांगलं परतून द्यायचं आहे. आणि चांगलं परतून दिलं ना तेल टाकून आणि थोडेसे धनं आणि अर्धासा चमचा टाकून घ्यायचा आहे आणि ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला मिरच्या व कांदे पण चांगले भुजून घ्यायचे आहे आणि अशा भुजल्याने ना आपला ताजा ताजा काळा मसाला तयार होतो. आणि हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात खोबरं पण किती लाल होऊन दिलेलं आहे आणि झटपट असं भाजी होते का एकदम खायला पण छान असं कालवण म्हणतो आपण गावाकडे, हे कालवण होणार आहे. आजींच्या हाताची चवच वेगळी असते. त्याच्यानंतर जास्त घट्ट होण्यासाठी ना भाजी या ठिकाणी आजी वापरतात डाळी, आपली हरभऱ्याची डाळ आहे ही थोडीशी तुम्ही किंचित वापरू शकतात आणि चांगली ती तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि काढून पण घ्यायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी डाळ पूर्ण काढून घेतल्यानंतर ना प्लेटमध्ये आपल्या मिरच्या, डबल भुजेल कांदे ते पण आपण परतून घेतलेले आहे, धनं, हळद, अजून सर्व काही आता आहे ना याच्यामध्ये तुम्हाला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि सर्व बारीक करून आणायचं आहे. दुसऱ्या साईडला आजींनी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ आहे आणि याचेच भजे काढणार आहे आजी. आणि 1-1.5 चमचा त्याच्यामध्ये मिरची हळद घेतलेली आहे आणि कढई आता चुलीवरती ठेवली आणि तेल पण तापायला ठेवलं. या ठिकाणी आजी बघा आता मीठ पण घेतलेलं आहे, 1.5-1 चमचा मीठ पण घ्यायचं आहे. तुम्ही पण असे भजे काढू शकता ताजे ताजे. बघा आताच मीठ टाकले आजीनी आणि याच्यामध्ये पाणी टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भज्यांचं पीठ तयार कसं करतात आजी बघतच राहतो मी. हे बघा पाणी वतलेलं आहे आता एका त्या प्लेटमध्ये. अशा प्रकारे तुम्ही पण खायला पण खूप छान असे भजे लागतात बाजरीचे व डाळीच्या पिठामधले मिक्स भजे भरपूर छान. आता मळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं टाईम लागेल तरी भाजीला, पण असं चव आली पाहिजे. भज्यांचं पाणी म्हणजे पीठ असं मापात झालं पाहिजे, न पातळ न घट, एकदम मिडियम पद्धतीने. आणि आजींनी बारीक करून आणलेला होता आपला मसाला, आपण ताजा ताजा तयार केला होता तो काळा मसाला. अशा पद्धतीने बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि आता आजी चुलीवरती कशा कढईमध्ये लगेचच टाकू राहिले बघा. एक एक घाणं काढणार म्हणजे 2-3 घाण्यामध्ये एकदम असे छान भजे निघतात. आणि ही चुलीवरचीच आपली गावाकडची भाजी चालू आहे, भाजीची म्हणजे भज्यांची भाजी.
अशा प्रकारे थोडं थोडेसे आपल्याला सोडायचं आहे पीठ आणि एकदम भज्यांना चव येते. याच्यामध्ये काही ना आपण लाल मिरची आणि थोडीशी हळद किंचित आणि मीठ, डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ हे सर्व वापरलेलं आहे. एकदम असे उपलब्ध साहित्यामध्ये आता आजींनी भजे बनवायचं काम चालवलं आहे. आजींना म्हणलो काय विषय नाही, आरामात होत्या. अशा प्रकारे सर्व भजे आता त्यांनी कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही पण समक्ष बघू शकतात. आणि याच्या वेळे म्हणजे ना जास्त घाई गडबड करायची नसते, एकदम तेलाजवळ ना आपलं हळूहळू काम चालू ठेवायचं असतं. हे बघा, अशा पद्धतीनेच तुम्ही आता ना सर्व भजे तुम्ही पण कढईमध्ये चांगले परतून द्यायचे. आणि आजीने आता हे परतून घेतलेले आहे भजे, भलेही किती पांढरे शुभ्र असे दिसत आहे, पिवळे बघा, खायला खूपच छान लागतात असे जर तुम्ही बनवले ना, म्हणजे समजा तुम्ही सणाच्या दिवशी जर भजे बनवतात ना, अशा पद्धतीने एकदा तरी ट्राय करून बघा, भरपूर अशी चव येईल. आता आजी त्यांना परतून दिलं का चांगले लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेणार ना, याच्यामध्ये तेल जातं ना काही. आणि सर्व काढून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडला आजींनी लगेचच चालू केलं होतं. याच्यामध्ये कांदा कोथिंबीर मसाला टाकून 1 चमचा आणि ताजा मसाला गरम करून घेतला होता. आणि जास्त तरी येण्यासाठी ना आपण कढई चुलीवरती न ठेवता आपण कढईला थोडं खाली घेतलेलं आहे, नाही तर आपली तरी येत नाही जास्त, असं आजींचं म्हणणं आहे. आणि आता मसाला त्या टाकून घेता एकदम आरामात आणि हळूहळू शांततेने एकदम शांततेने आपलं कालवण होणार आहे भज्यांचं. आता सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे बघा. आणि याच्यामध्ये ना आता आपल्याला ना पाणी टाकीत राहायचं आहे, म्हणजे ना पाणी टाकलं नाही त्याच्यानंतर आपण फार शेवटला भजे भजे टाकणार आहे. मग त्याच्यानंतर भज्यांचं आपलं कालवण होणार आहे. आपण भज्यांना आमटी बनवतो, काळी आमटी भज्यांची बाजरीच्या भाकरी संग आणि कांदा असला ना खायला विषयच काही नाही. आणि याच्यानंतर म्हणजे आता आपण आता आजींना पाणी अजून वाढवत आहे भाजीमध्ये आणि ही चुलीवरची भाजी चालू आहे. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता चुलीवरती आजींनी ना भजे 3-4 घाणे काढून ठेवलेले आहे. आणि आता या भाजीमध्ये ना आमच्या घरातील जवळजवळ 4 ते 5 माणसं ना जेवणार आहे. त्याच्यामुळं आता संध्याकाळच्या टायमाला आजी ना हे करत असतात, भाजी वाढवत असतात आणि जेणेकरून आपण दिवसभर आता थकलेलो असतो. आता आजींनी वापरलेलं आहे या ठिकाणी जाडं मीठ बघू शकतात अंदाजेच, म्हणून आजी मी म्हणत असतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, 60 वर्षांचा अनुभव आहे त्यांचा. आणि आता सर्व मीठ टाकून घेतल्यानंतर ना मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला उकळली का भाजी त्यावेळेस आपण ना भजे सोडणार आहे. मग त्याच्यानंतर आपली भाजी उकळून झाली का मग आजींनी बघा अशा पद्धतीने पार शेवटला उकळल्यानंतर भजे सोडलेले आहे. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि सर्व भजे टाकून घेतले ना फक्त 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला भाजी ठेवायची आणि लगेचच अशी त्याच्यामध्ये रस आणि आरक पण उतरलेला असतो ना आपल्याला रशाचा, त्याच्यामुळे लगेच भाजी खाली उतरायची असते. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.